संपूर्ण महाराष्ट्रातील I T I मध्ये ऑनलाईन व ऑफलाईन राज्याभिषेक सोहळा संपन्न. मलकापूर. परकीयांच्या आक्रमणांचा व संघर्षाचा इतिहास असणाऱ्या आपल्या भारतभूमीत स्वराज्याची पताका हाती घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. त्यामुळे जसे स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन राष्ट्रीय सण म्हणून साजरा करण्यात येतात, त्याचप्रमाणे सहा जून शिवराज्याभिषेक दिन हा सुद्धा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करावा, असे प्रतिपादन व्याख्याते मिलिंदजी काळे यांनी शिवराज्याभिषेक दिनानिमित्ताने आयोजित कार्यक्रम प्रसंगी केले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्ताने राजे नेमीवंत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथे आज सहा जून रोजी शिवराज्याभिषेक दिन सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील सर्व शासकीय I T I मध्ये आज राज्याभिषेक सोहळा ऑनलाईनद्वारे माननीय मुख्यमंत्री व सचिव यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रम प्रसंगी हिंदू साम्राज्य व पंच परिवर्तन या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन होण्यासाठी मिलिंदजी काळे हे प्रमुख वक्ता म्हणून लाभले. राजे नेमीवंत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मलकापूर येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित.
सर्वांना माझा सादर नमस्कार. आज शिवराज्याभिषेक दिनाचा सोहळा आपण महाराष्ट्र राज्याचे सर्व I T आयज आणि स्किल्स युनिव्हर्सिटीजमध्ये आपण आयोजन केलेलं आहे. आजच्या दिवशी विविध व्याख्यान, महत्त्वाचे विषयांवर कुटुंब प्रबोधन, पर्यावरण संरक्षण, नागरिक कर्तव्य व जबाबदारी, स्वदेशी विचार व संकल्पना आणि सामाजिक समरसता असे प्रकारचे जे विविध महत्त्वाचे विषय आहेत त्यांच्यावर आज चर्चा होणार आहे.
इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिला गेलेला दिवस आहे. तारीख जर म्हटली तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर आणि जर भारतीय कालगणनेनुसार विचार केला तर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके पंधराशे शहाण्णव. भारतामध्ये आम्ही दोन राष्ट्रीय सण साजरे करतो. पहिला सण आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, ज्या दिवशी भारत स्वतंत्र झाला, आणि दुसरा राष्ट्रीय सण आहे आमचा सव्वीस जानेवारी, ज्या दिवशी आम्हाला हे प्रजासत्ताक प्राप्त झालं, लोकशाहीचा आम्ही स्वीकार केला, असे दोन राष्ट्रीय सण आम्ही आमच्या देशामध्ये साजरे करत असतो दरवर्षी. खरं तर भारत सरकारने तीन राष्ट्रीय सण या देशामध्ये साजरे केले पाहिजे. तो तिसरा राष्ट्रीय सण आहे शिवराज्याभिषेकाचा दिन. तो राष्ट्रीय सण काय आमचा? कारण छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक दिनी आम्ही भविष्याचा भारत कसा असेल याचा विचार करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातले अशा प्रकारचे तंत्रज्ञ, तुम्ही सगळे तंत्रज्ञ आहात, तुमच्या भरोशावर पुढचा भारत विकसित होणार आहे. दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आम्ही विकसित भारताची संकल्पना मांडतो आहे आणि या विकसित भारताची संकल्पना जर आम्हाला साध्य करायची असेल तर त्याला साकार करणारा जर महत्वाचा घटक आहे ते इथे बसलेले तुम्ही आहात. आणि ती साकार कशाच्या भरोशावर करायची आहे? इथे हे पंच परिवर्तनाचे सूत्र लावले. परिवर्तन, आमूलाग्र बदल, या पंच परिवर्तनाच्या आधारावर आम्हाला विकसित भारत घडवायचा आहे. तर या पंच परिवर्तनामध्ये पाच महत्वाचे घटक आहेत की ज्याला येणारा भविष्याचा भारताचा नागरिक, या भारताचं भविष्य ज्याच्या हातात आहे असा विद्यार्थी म्हणून आम्हाला त्या पंच परिवर्तनामध्ये आमच्या स्वतःपासून सुरुवात करायची आहे. मग या पंच परिवर्तनातला पहिला पंचपरिवर्तनाचा घटक आहे आमचा पर्यावरण. दुसरा पंचपरिवर्तनाचा घटक आहे आमचा नागरिक कर्तव्य. तिसरा आहे सगळ्यात महत्वाचा आणि आपल्याशी पुन्हा निगडीत आहे जो आम्ही करू शकतो, कुटुंब प्रबोधन. आम्हाला संरक्षण देणारी आणि आमचं संस्कारित जीवन घडवणारी जर कुठली यंत्रणा असेल तर ते आहे आमचे कुटुंब. जो एकसंघ आहे, समरस आहे, तो घडवायचा. अशी सामाजिक समरसता आमच्यामध्ये निर्माण करणं हे खरं या पंचपरिवर्तनाचं मुख्य उद्दिष्ट आहे.
आप लोग जो है वो जो हमारा सपना है पूर्ण विकसित भारत दो हज़ार सैंतालीस, उस वक्त आप लोग ही जिसको हम कहते हैं फील्ड में रहने वाले हैं, आप यहाँ पर आपका जो प्रशिक्षण है वह ऐसा प्रशिक्षण है कि आप स्वरोजगार निर्माण कर सकते हैं। रोजगार यानी दूसरे के यहाँ काम करना, और स्वरोजगार के अंदर आप लोगों को काम दे सकते हैं। आपके जितने भी ट्रेड्स है उसमें आप बहुत सारे लोगों को आपके साथ में जोड़ के सबको स्वरोजगार दे सकते हैं। तो मैं आशा करता हूँ कि आप लोग सब स्वरोजगार निर्मित के पीछे रहेंगे, सिर्फ खुद के रोजगार को नहीं देखेंगे, और उसके लिए मैं आपको शुभकामनाएं देता हूँ।
जेवढे कार्यक्रम आजपर्यंत या I T आयत झाले त्या सर्व कार्यक्रमामध्ये आजचा कार्यक्रम हा वेगळा होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून माननीय मंत्री मंगल प्रभातजी लोढा यांच्या मार्गदर्शनामध्ये आज महाराष्ट्रामधल्या जवळपास I T आयमध्ये न्यू एज कोर्स कोर्स या ठिकाणी अनाऊन्स होतोय आणि त्यामधला आपण मी साहेबांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या I T आयमध्ये न्यू एज कोर्स अंतर्गत सोलार टेक्निशियन हा ट्रेड यावर्षी चालू होतो आणि त्यासाठी आपण पूर्ण तयारी केलेली आहे. जे कोणी असतील किंवा गावातले तुमचे मित्र असतील, मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, त्यांना जास्तीत जास्त संख्येनं या I T आयचा अर्ज भरण्याचं सांगावं आणि आपण ऍडमिशनसाठी सर्वजण प्रयत्न करत आहोत. तुम्ही सुद्धा ऍडमिशनसाठी प्रयत्न करावे.
नमस्कार, मी प्रणाली शत्रुघ्न हिवाळे, राजे नेमीवंत शासकीय प्रशिक्षण औद्योगिक संस्था मलकापूर येथे मी computer operator programming assistant या ट्रेडला ॲडमिशन घेतलेली आहे. आज आमच्या संस्थेमध्ये शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा केला गेला होता. या सोहळ्यामध्ये सर्व प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते व सर्व विद्यार्थी खूप आनंदित झाले होते. आमच्या संस्थेचे प्राचार्य श्री राठोड सर, सर्व शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग आम्हाला प्रत्येक संत महात्मे, थोर पुरुष, परंपरा, संस्कृती, क्रीडा याविषयी योग्य मार्गदर्शन करता व यामुळे आम्हाला सखोल ज्ञान मिळते. या सर्वमुळे आम्ही एक भारतीय नागरिक म्हणून अभिमानाने जगू शकतो, एवढी ही खात्री आम्ही करू शकतो.
माझं नाव आदित्य विठ्ठल पालकर. मी I Malkapur राजे नेहमी I I T I कॉलेजमध्ये शिकतो आणि इथं आज राज्याभिषेक होता, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक. आम्हाला इथं म्हणजे शिवाजी महाराजांच्याबद्दल खूप माहिती सांगितलेली आहे. सर सा सारंग महाजन सर आहेत आणि ते आम्हाला खूप माहिती सांगतात. खूप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कसे होते, त्यांचा पुरा पुरा इतिहास त्यांनी आम्हाला स म्हणजे समजून सांगितलेला आहे आणि आम्हाला प्राचार्यांचं मार्गदर्शन वेगवेगळं मिळत राहते रोज.